धुळे जिल्ह्यातील अवकाळी पावसाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. गेल्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र आता या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने सत्तावन्न कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केलंय. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर ही भरपाई मंजूर झाली असून लवकरच ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या अनुदानाचा नेमका किती शेतकऱ्यांना फायदा होणार, नुकसान कोणत्या तालुक्यांमध्ये झाले होते आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार, पाहूया धुळ्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठरलेल्या या सरकारी निर्णयाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक हिरावून घेतले. नुकसानाची मुख्य क्षेत्रे पाहिले तर धुळे जिल्ह्याच्या धुळे, साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा या चार तालुक्यांमध्ये अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले होते. या चार तालुक्यांमध्ये एकूण छप्पन्न हजार नऊशे एकावन्न पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त भागाची माहिती मिळताच मंत्री जयकुमार रावल यांनी तातडीने पाहणी करून प्रशासनाला पंचनाम्याचे आदेश दिले होते. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने संयुक्त नुकसान अहवाल शासनाकडे सादर केला. यानंतर मंत्री जयकुमार रावल यांनी अहवालाचा आढावा घेऊन वारंवार शासन स्तरावर पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या प्रयत्नांना यश आले आणि शासनाने अनुदान मंजूर केले. एकूण मंजूर रक्कम सत्तावन्न कोटी रुपये. लाभार्थी गावे पाहिले तर तीनशे शहात्तर गावातील शेतकऱ्यांसाठी लाभार्थी शेतकऱ्यांची एकूण संख्या एक लाख सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी. मंजूर झालेली ही मोठी रक्कम अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटात सापडलेल्या धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. अनुदान मंजूर झाल्यानंतर आता प्रशासनाने शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यासाठी तातडीने सुरुवात केली आहे. मंजूर अनुदानाची रक्कम डीबीटी पोर्टलद्वारे अपलोड करण्याचे काम प्रशासनाने सुरू केले. डीबीटी द्वारे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मंत्री जयकुमार रावल यांनी प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या आहेत की कोणताही पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये आणि मदत वाटप प्रक्रियेत कोणतीही त्रुटी राहू नये. अनुदानाची रक्कम लवकरच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याने पुढील पेरणीसाठी आणि दैनंदिन गरजांसाठी शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर होणे हा केवळ सरकारी निर्णय नसून वेळेवर मदत मिळाल्यास शेतकऱ्यांना पुढील संकटांवर मात करण्यासाठी बळ मिळते याचेच हे उत्तम उदाहरण आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रयत्नांमुळे ही प्रक्रिया वेगवान पूर्ण झाली. हा निधी शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार म्हणून काम करेल आणि शेती क्षेत्राला पुन्हा उभे राहण्यासाठी मदत करेल.
तुम्हाला काय वाटतं, धुळे जिल्ह्यातील एक लाख सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेली सत्तावन्न कोटींची भरपाई ही अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या तुलनेत पुरेशी आहे का? आणि शेतकऱ्यांना ही मदत वेळेत मिळण्यासाठी प्रशासनाने कोणते जलद उपाय करणे आवश्यक आहे? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.